सर नेमकी काय घटना आहे जळगाव शहरामध्ये भरतनगर एरियामध्ये दोन कुटुंबियामध्ये भरपूर दिवसापासून भरपूर वर्षापासून वाद आहे एक दुसऱ्यांवरती भरपूर गुन्हा दाखल केलेला होते एक दुसऱ्यांवरती आणि आज सकाळी कोणत्या कंतर विषयवर भांडण झालं आणि एक दुसऱ्यांवरती मारहाण वगैरे झालेले होते त्या विषयावर एका माणसांना आता सिव्हिल हॉस्पिटल ॲडमिट झाल्यानंतर मरण पावले म्हणून त्यांनी डॉक्टरांनी रिपोर्ट आहे सविस्तर आम्ही विषयाचं सखोल चौकशी करून जे योग्य तो कलमानुसार आम्ही एफ आय आर दाखल करणार आहे आणि ही काही राजकीयचा काही संबंध नाही आहे आजचं इलेक्शनचा विषय पण काही संबंध नाही आहे कोणीही कोणत्याही विषयवर अफवावर कोणी विश्वास ठेवू नये सर्व लोकांनी हो आपल्या आप घराच्या बाहेर येऊन वोटिंगच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही सहभाग व्हावी असं मी पोलीस डिपार्टमेंटतर्फे आवाहन करतो म्हणजे एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आमच्या ताब्यात सहा ते आठ लोक आहेत म्हणजे एकदा एफ आय आर दाखल झाल्यानंतर विषय पूर्ण सखोल चौकशी झाल्यानंतर किती लोकांना अटक करायचं याच्यावर डिसिशन घेण्यात येईल हा जुने वाद आहे म्हणजे दोन कुटुंब आहेत म्हणजे त्यांना रेल्वे रेल्वे स्टेशनला कामानिमित्त माताडीचं विषयवर त्यांचे जुने वाद आहेत वा, एक दुसऱ्यांवरती भरपूर जुने गुन्हे आहेत म्हणजे एक दुसऱ्याने दाखल केलेले दु� हॉस्पिटलला ॲडमिट झाल्यानंतर त्यांनी एकाना डॉक्टरने मायात घोषित करण्यात आलेलं आहे